नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर महाराष्ट्रातील पर्यटकांना सुखरूप आणण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या निर्देशानुसार राज्य सरकारच्या वतीने विशेष विमानांची व्यवस्था केली आहे. त्यानुसार दोनशे बत्तीस पर्यटक आज विशेष विमानाने रात्रीपर्यंत मुंबईत पोहोचतील. काल दोन विशेष विमानांनी एकशे चौऱ्याऐंशी पर्यटक मुंबईत सुखरूप पोहोचले असून सुमारे पाचशे पर्यटक आतापर्यंत महाराष्ट्रात परतले आहेत. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात जखमी झालेल्या रुग्णांना जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय गिरीशजी महाजन यांनी भेट दिली. त्यावेळी तेथे उपचार करणाऱ्या लष्करी डॉक्टर्सचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधून आभार मानले.
तिकडे आहेत आणि डॉक्टर आहेत.
नमस्कार नमस्कार.
डॉक्टर आहेत, ऑपरेशन केलं, एक ऑपरेशन झालं, अजून दोन ऑपरेशन छोटे मायनर बाकी आहेत.
Okay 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 okay.
हा हा हा.
चला, शुभेच्छा आहेत तुम्हाला, लवकर लवकर ठीक व्हा.
समर्थ कृपा वाचलो. हो, समर्थ कृपा वाचलो.
जी. येस येस, नाही, समर्थ कृपा आहे, खरी गोष्ट आहे. तुमचे चांगले काम आहेत आणि ईश्वराची कृपा आहे, त्यामुळे तुम्ही वाचलात आणि काय काळजी करू नका, सगळं ठीकच होईल. हा, आम्ही सगळे आहोत तुमच्या पाठीशी.
हॅलो, इथले बेस्ट सर्जन आहेत, त्यांनी ऑपरेशन केलेलं आहे, त्यांच्याशी बोलतो त्रिपाठीजी.
हा. हो जी, नमस्कार
Good morning
sir. Good good morning, good morning. चलिए, आपको बहुत बहुत धन्यवाद. आपने बहुत अ, कोशिश करके इनको अच्छे से बचा लिया, इसलिए आपके बहुत बहुत धन्यवाद.
Thank you sir, thank you so much sir.
You have very uphill task और all the all wishes are with you.
काश्मीरमध्ये होत असलेल्या विकासाला गालबोट लावण्याचा प्रयत्न या घटनेच्या माध्यमातून करण्यात आला. नागपूर येथे पत्रकारांशी संवाद साधताना माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी काय म्हणाले ते ऐकूया.
नाही, संतापजनकच घटना आहे, सुन्न करणारी घटना आहे, समाजमनाला सुन्न करणारी आहे. ज्या पद्धतीनं काश्मीरमध्ये आता पर्यटक जायला लागले होते, एक प्रकारचा तीनशे सत्तर कलम हटल्यानंतर ज्या पद्धतीनं लोकांमध्ये उत्साह तयार झाला होता, म्हणजे दीड दीड कोटी पर्यटक त्या ठिकाणी चालले होते. हे एखाद्या दहशतवादी दहशतवादी संघटनेला उद्ध्वस्त करायचं होतं, पुन्हा एकदा षडयंत्र करायचं होतं, त्यांनी षडयंत्र केलं आहे. पण यापेक्षाही दहा पट जास्त ताकद केंद्र सरकार लावेल. तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर ज्या पद्धतीचं काश्मीरचं वातावरण विकासाकडे चाललं होतं त्याला पुन्हा गालबोट लावण्याचा प्रयत्न केला गेला. मला वाटतं याच्यामध्ये सुद्धा आता आमचे नेते अमितभाई शहा आणि प्रधानमंत्री यामध्ये अजून चांगलं काश्मीर आणि चिंतामुक्त काश्मीर त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतील.
भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी दहशतवादी हल्ल्यात दुर्दैवाने मृत्युमुखी पडलेले पुणे येथील स्वर्गीय संतोष जगदाळे आणि कोंढवा परिसरातील रहिवासी स्वर्गीय कौस्तुभ गणबोटे यांच्या निवासस्थानी भेट देत दिवंगत आत्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. दोन्ही कुटुंबियांच्या दुःखात महाराष्ट्र भाजप परिवार सुद्धा सहभागी असून त्यांना या दुःखातून सावरण्याचे बळ लाभो अशी प्रार्थना केली.
काश्मीरमध्ये हल्ला केलेल्या दहशतवाद्यांना व त्यांच्या सूत्रधाराला सरकार शोधून काढेल व त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असा विश्वास माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी व्यक्त केला.
खरं तर या घटनेमध्ये जे जे मास्टर माइंड असेल व ज्यांनी घटना केली आहे ते लोक, जे आतंकवादी, यांना आमचं सरकार धुंडून काढेल आणि त्या आतंकवाद्यांना, त्या मास्टर माइंडला मोठी सजा आमचं सरकार दिल्याशिवाय राहणार नाही, आमचे प्रधानमंत्री आणि अमितभाई दिल्याशिवाय राहणार नाही. खरं तर या घटनेमध्ये राजकारण करण्याची गरज नाही. काही लोकांना दिवसभर राजकारण करायचं आहे म्हणून राजकारणाकरता बोलतात. अशा घटनेमध्ये संपूर्ण देश पाठीशी उभा करून एकसंघपणे सरकारच्या मागे उभं राहून या देशाला मजबूत केलं पाहिजे, महाराष्ट्राला मजबूत केलं पाहिजे किंवा या घटनेमध्ये जे परिवार गेले आहेत त्यांच्या पाठीशी संपूर्ण देशाने उभं राहिलं पाहिजे.
आता बातमी संघटन पर्व बैठकीची. भाजपा संघटन पर्व अभियानाअंतर्गत गाव वस्ती संपर्क अभियानाच्या अनुषंगाने पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्हा विभागाची आढावा बैठक कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीला पश्चिम महाराष्ट्रातील आमदार, प्रदेश पदाधिकारी, संघटन मंत्री, जिल्हाध्यक्ष व विविध आघाड्यांचे पदाधिकारी उपस्थित होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे शिखर पुरुष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक प्राचार्य यशवंतराव केळकर यांची आज जयंती. एबीव्हीपीचा संपूर्ण भारतभर विस्तार करून संघटनेचे राष्ट्रीय संघटन मजबूत करण्यासाठी त्यांनी मोलाचे योगदान दिले. त्यांचे विचार आणि कार्य आपल्याला सदैव प्रेरणा देत राहतील. आपली बातमीच्या माध्यमातून प्राचार्य यशवंत केळकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.